नमस्कार, आपण पाहत आहात SK news. परवा मुंबई येथे कराड शहराचे नगरसेवक माननीय इंद्रजित गुजर, राजेंद्र उर्फ अप्पा माने, सौ स्मिता हुलवान व संजय कांबळे यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. या घटनेने अनेक राजकीय संदर्भ बदलणार आहेत. माननीय पृथ्वीराज चव्हाण यांच्या कट्टर समर्थक असलेल्या स्मिता हुलवान यांनी गेली काही वर्षे माननीय राजेंद्र यादव यांच्या जनशक्ती आघाडीबरोबर सहकार्य केले. आता त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्याने राजेंद्र सिंह यादव यांना जोरदार झटका बसला आहे. माननीय इंद्रजित गुजर यांनी पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. नगरपालिकेच्या निवडणुका होईपर्यंत ते भारतीय जनता पक्षात राहतील का यावर लोकांचा विश्वास नाही, कारण गेल्या काही दिवसात त्यांनी बऱ्याच उड्या मारलेल्या आहेत. गेल्या विधानसभेच्या निवडणुकीत त्यांनी मशाल हातात घेऊन मोठा गाजावाजा केला, पण निवडणूक लागली तेव्हा त्यांनी मशाल टाकून बच्चू कडू यांच्याबरोबर शिट्टी वाजवली. त्यामुळे आता भारतीय जनता पक्षात त्यांनी प्रवेश केला असला तरी निवडणूक होईपर्यंत ते हातात कमळच ठेवतील का नाही याबद्दल साशंकता आहे. नगराध्यक्ष पदाचे गाजर त्यांना खुणवत असणार आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षात प्रवेश करण्याची त्यांना घाई झाली होती. गेल्या निवडणुकीत आपण नगरसेवक झालो ते अपघाताने नव्हे हे यावेळी त्यांना सिद्ध करावे लागणार आहे, कारण आमदारकीच्या निवडणुकीत त्यांना मिळालेली मते त्यांना आत्मचिंतन करण्यास भाग पाडत आहेत. सहसा कॅप्टन कधी संघ बदलत नाहीत, पण आपले कॅप्टन सारखेच संघ बदलत आहेत. निवडणुका होईपर्यंत तरी हातातले कमळ सोडू नका अशी लोकांची इच्छा आहे. SK न्यूजसाठी ऋतुजा उबाळे.